नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. निवडणुकीचे वारे भरपूर वाहत आहेत. लोकसभेला भरपूर जण उभा राहिलेले आहेत. त्यांचं भविष्य आपल्याला 7 जूनच्या ज्यावेळी निकाल लागणार आहे ते कळणार आहे. या दरम्यान आपण बघायचं आहे, डॉक्टर सुजय विखे पाटील नगरमधून उभा राहिलेले आहेत. त्यांचं 2024 त्यांना निवडणूक कशी जाणार आहे, रिझल्ट साधारण काय असणार आहे, आपण अंदाज सांगतोय, गॅरंटी कुठलीच देत नाही. अंदाजे कुंडलीवरून अभ्यास करून आपण अंदाजे ह्याच्यावरचं भाकीत सांगतो आहे. त्यामुळं ज्यांना पटतंय त्यांनी ते घ्यावं, ज्याला नाही पटत त्यांनी गंमत म्हणून सोडून द्यावं, हेच त्यांच्यासाठी हिताचं आहे. वळूया आपल्या व्हिडिओकडे. Doctor Sanjay Vikhe Sujay sorry doctor Sujay Vikhe Patil 2024 निवडणूक. 24 नोव्हेंबर 1981 साली त्यांचा जन्म झाला. वेळ आमच्या सूत्रावरून आम्हाला समजलेली आहे, 12 वाजून 32 मिनिट दुपारची वेळ आहे. नगरमध्ये जन्म झालाय, त्यावेळेला मंगळवार होता. तूर रास आहे, स्वाती नक्षत्र आणि दुसरे चरण त्यांचा आहे. म्हणजे ही त्यांची प्रॉपर कुंडली आहे. आपल्याला जन्मवेळ, जन्मतारीख ही प्रॉपर आपल्याला मिळालेली आहे. जन्मवेळ, जन्मतारीख प्रॉपर मिळाली की आपण चांगल्या पद्धतीनं त्यांचं भाकीत आपण ठरवू शकतो. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. कुंभ लग्नाची कुंडली आहे. सहाव्या स्थानामध्ये राहू आहे, कर्क राशीचा राहू आहे. शत्रूचं स्थान असतं सहावं स्थान, आणि अशा ठिकाणी राहू असल्यामुळे ते शत्रूंवरती कोणत्याही पद्धतीनं साम दाम दंडभेद या कोणत्याही पद्धतीनं ते शत्रूंवरती विजय मिळवतात. जरी शत्रू त्यांना त्रास देत असले तरी सुद्धा ते सर्व गोष्टींचा वापर करून ते शत्रूंवरती विजय मिळवू शकतात. कर्क राशीमध्ये आहे, कर्क राशीमध्ये आहे. कर्क राशी म्हणजे त्यांच्यामध्ये प्रेमाने सुद्धा शत्रूला जिंकण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे आणि त्या पद्धतीनं ते वागत सुद्धा आणि त्याचा वापर सुद्धा करत असतील. सिंह राशीमध्ये मंगळ आहे सातव्या स्थानामध्ये. सातवं स्थान हे आपल्याला माहिती आहे वैवाहिक सुखाचं स्थान आहे. प्रतिस्पर्ध्याचं सुद्धा स्थान म्हटलं जातं, जोडीदाराचं स्थान म्हटलं जातं. सिंह राशीचा मंगळ म्हणजे हा चांगल्या पद्धतीनं मंगळ हा शुभ राशीचा या ठिकाणी सातव्या स्थानातला समजला जातो. त्यामुळे वैवाहिक जीवन सुद्धा चांगल्या पद्धतीनं व्यतीत होतं. त्याशिवाय असा मंगळ सिंह राशीचा असल्यामुळे जी मिळणारी पत्नी मिळते ती अत्यंत धाडसी, भविष्यामध्ये सुद्धा राजकारणामध्ये त्या येऊ शकतात. अशा पद्धतीचे योग सुद्धा ह्यांच्या कुंडलीमध्ये आहेत. म्हणजे ह्यांच्यामुळे ह्यांची पत्नी सुद्धा भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ शकते.
कन्या राशीचा शनी आहे 8व्या स्थानामध्ये. कन्या राशीचा शनी 8व्या स्थानात असणं हे एक सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की शनीसारखा मंद ग्रह मृत्यूस्थानामध्ये येतो, त्यामुळे आयुष्य भरपूर मिळतं. म्हणजे जवळजवळ 60च्या 70च्या पुढेपर्यंत हे आयुष्य त्यांना असणार आहे, ही मात्र खात्रीशीर आपण सांगू शकतो. भाग्यस्थानामध्ये चंद्र, बुध आणि गुरु आहे. भाग्यस्थान हे अध्यात्माचं स्थान आहे आणि अशा स्थानामध्ये गुरु आणि चंद्र आणि बुध म्हणजे चंद्राच्या आणि गुरुचे युती सुद्धा या ठिकाणी होत आहे आणि बुधा सुद्धा त्याबरोबर एकत्र आहे. त्याच्यामुळंच त्यांचं शिक्षण डॉक्टरेट झाले आणि बुध आणि चंद्र आणि गुरु बरोबर बुध असल्यामुळे मेंदू तज्ज्ञ विकारांचे ते झालेले आहेत, म्हणजे त्याचे डॉक्टर झालेले आहेत. खरोखर चांगलं हे नव्या स्थानातले गुरु, चंद्र आणि बुध हे आहेत, त्यामुळे त्यांना शिक्षण सुद्धा उच्च पद्धतीचं मिळालेलं आहे आणि गुरु सुद्धा त्यांच्या कुंडलीत चांगला असल्यामुळे त्यांना वरच्या लोकांचा म्हणजे गॉडफादरांचा आशीर्वाद सुद्धा चांगल्या पद्धतीनं शुभ आशीर्वाद सुद्धा त्यांना मिळत आहे. कोणतीही अडचण जर या व्यक्तींना या लागली आणि जर असा भाग्यस्थानी जर गुरु असेल तर कुठल्याही अडचणीतून मार्ग हा सोयीस्कररित्या शेवटच्या क्षणाला मिळतो. त्यामुळे ह्यांनी चिकाटीनं आपल्या ध्येयाशी चिकटून राहायचं आहे, नक्कीच त्यांना यश त्याच्यामध्ये मिळतं. 8व्या 10व्या स्थानामध्ये रवी आहे, वडिलांचं स्थान आहे आणि रवीच त्या स्थानामध्ये असल्यामुळे त्यांचं राजकारणामध्ये म्हणजे ज्यांचा इतिहास राजकारणामध्ये आहे अशा ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. खरोखर चांगला आहे. रवी हा वडिलांशी संबंधित सुद्धा असा ग्रह आहे आणि राजकारणाशी सुद्धा संबंधित आहे आणि कर्मस्थानामध्ये हा वृश्चिक राशीचा रवी असल्यामुळे हा अत्यंत शुभ त्यांना फळ देणारा असा हा रवी आहे. परत दशमेश हा मंगळ झालेला आहे, म्हणजे राजकारणाचा जो इथं या ठिकाणी वृश्चिक रास आहे तो 7व्या स्थानामध्ये सिंह राशीचा मंगळ झालेला आहे. त्यामुळं अत्यंत कर्मस्थान यांचा अगदी अत्यंत उत्तम पद्धतीनं झालेला आहे. त्यामुळे त्यांना राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं यश मिळणार आहे. धनुराशीमध्ये शुक्र आहे लाभस्थानामध्ये. धनुराशी आपल्याला माहिती आहे अग्निरास आहे, म्हणजे जे करणार ते चांगल्या पद्धतीनं करणार अशा पद्धतीने रास आहे आणि अशा ठिकाणी शुक्र हा ग्रह आलेला आहे. त्याच्यामुळेच त्यांना पत्नी सुस्वभावी आणि सुंदर सुद्धा दिसणारी मिळावी असावी असं माझं वैयक्तिक मत आहे. मला कल्पना नाही आहे त्यांच्या म्हणजे वैवाहिक जीवन कशा पद्धतीचं आहे किंवा काय आहे, पण त्यांना पत्नी ही सुंदर सुस्वभावी मिळावी मिळाली पाहिजे आणि मिळाली असेल अशी सुद्धा माझी खात्री या ठिकाणी आहे. 12व्या स्थानातला केतू हा सुद्धा शुभ ग्रह देणार, म्हणजे 12वं स्थान हे काय खर्चाचं स्थान आहे, व्ययस्थान आहे आणि अशा ठिकाणी केतू आहे, त्यामुळे अध्यात्म सुद्धा ह्यांना चांगल्या पद्धतीनं जमतं. आणि त्या ठिकाणी भाग्यस्थानामध्ये सुद्धा गुरु चंद्र बुध असल्यामुळे दत्त उपासना ह्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर जाणार आहे. त्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, राम रक्षा अशा जर गोष्टी त्यांनी कायमस्वरूपी आपल्या ऑफिसमध्ये जर लावून ठेवल्या, म्हणजे श्रीराम जय राम जय जय रामचं एक मशीन जर त्यांनी आपल्या ऑफिसमध्ये लावून ठेवलं तर त्यांना चांगलंच यश या ठिकाणी त्यांना मिळण्याची शक्यता आहे. आता आपण जर बघायला गेलं तर आता 2024 साली आताच्या निवडणुका आहेत, त्यांना यामध्ये यश कशा पद्धतीने मिळणार आहे बघायचं आहे. गुरु वृषभ राशीमध्ये आता 1 मेला आलेला आहे. आज मी 2 मेला व्हिडिओ करतोय. 1 मेलाच गुरु हा वृषभ राशीमध्ये आलेला आहे आणि या गुरु ग्रहाची बरोबर 7व्या स्थानावरती दृष्टी पडत आहे. 7वं स्थान हे आपल्याला माहिती आहे, हे कर्मस्थान आहे, राजकारणाचं स्थान आहे आणि बरोबर त्याच्यावरती ही दृष्टी असल्यामुळे त्यांना ही निवडणूक अत्यंत शुभदायी जाण्याची शक्यता आहे. म्हणजे जर आपण बघायला गेलो तर 60% त्यांना निवडणूक जिंकण्याचे चान्सेस भरपूर आहेत, त्यांना यश मिळायला हरकत नाही असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. बघूया काय होतंय, रिझल्ट लागल्यावरती आपल्याला कळेलच. आणि त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत निवडणुकीसाठी. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. त्यानंतर सबस्क्राईब, लाईक सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. सबस्क्राईब सुद्धा आपले चांगल्या पद्धतीनं होत आहेत. आणि तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, शंका असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. व्हॉट्सअपवरती संपर्क करायचा आहे 9822119472. नमस्कार.